होय ना का हो? अण्णा, तुम्ही बेशे ना घर माल घुसडाय बट्टस माल गेल्या इथलं चांगला रावय नका लगे फिरायला जास मी. हा, मग तशी जे म्हणा मला.
काय नाही हो, काय नाही, कुठे बनस फिरानं घर डोरे आणि डारेच मला बनवू देतच नाही. हा, डोरे का साधा आणि शतमन मागे मग हा पाच बकऱ्या त्यासना आवटा आणि बोकड्या आणि बडं समय समय रासन मागे लेंडार काय करतास? नाही हो अण्णा, तुम्ही म्हणते तंडरा नाही घेत ना हो दोन इंजेक्शन मा.
काय नाही रे भो, काय नाही, तर डॉक्टर लिया काय नाही खावाणार असतो डॉक्टर. हा, मग काय नाही, दोन टानिक नाही बदल्या दे द्यात, मग दोन दोन भूसली द्यात. लगेच मेडिकल वाला म्हणतो भाऊ म्हणे येले फोडेल नाही शेतस परत लिहिले म्हणतो. हा, दोन दोन पुष्पा टणटणाट बी गो मी आणि आका नाका पैसा येऊन ते बाटलीस ना. मग अशा चप्पलपणा करणा पडस.
बाप रे बाप, अण्णा तुम्ही तर चांगला चालबाज येतच ना मग. हा, दोन दोन बुच लिहिली राहत नाही खुशाले मेडिकल वाले परत करी उन्हात नाही तुम्ही. का हो अण्णा, आका माले बोली राहणार नाही तुम्ही. हा, डॉक्टरले अशा राहत अशी तशा राहत अशी डॉक्टर व्हायतले तुम्ही तब्येत ख- चांगल्या होईल नाही ते बापरे. हा, कदाच तिकीट पाठी जावं शेतच तुम नावाला.
इथं पुढे पुढे नका रायाले रे भाऊ तू. अरे चावे मांग चावे निघाले आणि कुठे खरं का ते चावे राहणं तू मजाक चालू ये लगे तुला लागते का?
अहो तात्या, तुम्ही काय लय सांगतास माले? हा, तुरज मी येतो बितो नाही ना. हा, तुम्हाला झालं की ना पंडांक सुरू जातो म्हणतो. हा, मग मी वय त्या आवरा आहे त्या काय भज्या खायली जात काय पिठलं खायली जा खल्ली मशीन खोडा करता का तुम्ही? हा, अगो आका तर येईल बी नाही अजूनपर्यंत नाही का? आका काय मग कदा येस काय माहिती.
पहिली दवा काय राय म्हणा राहीन. हा, पहिली दवा लिहून भाऊ मी का सांगी राहणार तू आगो. हा, तू वय ते पचे म्हणे मी कोणती रे ते भाऊ तुम्ही बाप रे बाप.
दका अण्णा, मी काय सांगे राही ना तुमले.
बघ भाऊ, मी काय सांगी राहणार तुले. हा, तू शिना अशा कथा कथा नको चावेत जावा. बघणार रे भाऊ, तुम्ही अक्का बी उन्हे नाही दादा, मग काय करस?
अहो अण्णा, वय माणसं इथला दूर दूर नका फिरत जावा तुम्ही. हा, तुमले राग काय येणार भलेच. हा, मी तुमले पहिले सांगतेस बरं.
बघ भाऊ डॉक्टर साहेब, हा तुका सुपार बारी नको बरं जाऊ इथला बरं. हा मग.
अहो अण्णा, तुम्ही नाही ना शिवरात्र दिन ना एक दिन पहिले म- मुकलं खायली दवाई, पिठलं खाऊ, लोटलं खाऊ, भजिया खाऊ, उपास तीनशे ते उपास कशी रास मग साबुदाणा ते म्हणजे तशी ना खान बुकी वेगळी तुमले, म्हणून तुम्ही तब्येत बिगडी गई होती रोज. तुमले सांगावं तू पण म्हणतात जाऊ द्या अण्णा, लाखो रागी लागी लाज रखवी जाई अण्णा. का हो अण्णा, तुम्ही दोन्ही दोन्ही काय झगडा करायला लाग्यात? बिचारा डॉक्टरने तुमले सुधार. आणि डॉक्टर भाऊ, तुम्ही बी काय फुकट नाही येतच बरं. दोन इंजेक्शन खोपासच नाही, शंभर दोनशे रुपये उपारले जातच, तुम्ही बी काय कमी नाही येत.
तर काय अण्णा, मी काय सांगेल ना तुमले. हा अं, नाना, तुम्ही ना अशी नाही करणार बरं आते. हा दवाखाना माय ना मी जाई जातो, पण तुमले नाही भला जा आणि आज या आसपास. हा गण की आता कौतुक म्हणा तुमनं. बघ भाऊ, हा तू राग काही ना बनस, मला अजिबात चालस नाही बरं अशी तू करस पण. हा अक्का बी येस नाही काय नाही, तुम्ही फोन बिन आता का नाही अक्काले म्हणा पण फोन नाही शे म्हणून तुम्ही ना म्हणे म्हणली इथे टेस्ट येतच का रे पोरी म्हणी.
अण्णा अण्णा, तुमल्या घरमा भला ना, चला लवकर गावमा हा.
अरे भाऊ, काय बी घ्या को म्हणा बिगर, आ म्हणा बिगर बी पांदडा झालो म्हणस नाही.
राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका बरं मग. तरच तुमच्या नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा, बाय बाय.